शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज मी सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील एका गावात आहे, जिथं टोमॅटोचा प्लॉट आहे आणि या टोमॅटोचा प्लॉट मे महिन्यात लागवड केली होती. आणि या प्लॉटबद्दल आपण शेतकऱ्याकडूनच जाणून घेणार आहोत की त्यांना सुरुवातीला काय अडचणी आल्या, कसा हा प्लॉट पुढे डेव्हलप करत गेला. फ्रुटवाला बागायतदारच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी जोडलं गेलो आणि त्याच्या माध्यमातून हा टोमॅटोच्या प्लॉटवरती आपण ट्रीटमेंट दिली. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आज पहिल्यांदाच मी त्यांना भेटतोय आणि पहिल्यांदाच टोमॅटोवरच्या प्लॉटवरती पण आलो. तुमचं नाव सांगा आणि टोमॅटोबद्दल तुमचं तुम्ही कसा लावला आणि त्याच्यापासून तुमच्या काय काय प्लॉटमध्ये अडचणी होत्या आणि कसा प्लॉट डेव्हलप करायचा.
नमस्कार, माझे नाव अतुल महादेव कामटे पाटील, वडशिवणी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आम्ही ह्या शेतात पहिल्यांदा टोमॅटो लावला आहे. आम्हाला टोमॅटोचं काहीही माहिती नव्हती. सुरुवातीला आम्ही पंधरा मेला प्लॉट लावला होता. पंधरा मेला प्लॉट लावल्यानंतर आम्हाला माहिती नसल्यामुळे आमची दोन अडीच ते दोन ते अडीच हजार रोपं जळाली त्यात. त्यानंतर आम्ही ती वीस तारखेला लावली. नंतर परत एक सात आठ दिवस पाऊस राहिल्यामुळे ती पण दोन अडीच हजार गेली. त्यानंतर तीस तारखेला बाकीची रोपं ला लावली. त्यानंतर आम्हाला आमचे मेहुणे अमर अनभुले यांच्याकडून आम्हाला सरांचा म्हणजे कन्सल्टन्सीचा विषय कळालं की गणेश नाजेकर सरांकडनं फ्रुटवाला बागायतदार आहे, त्यांच्याकडून तुम्ही हे घ्या, त्यांचं किट आहे ते घ्या आणि त्यांच्याकडून ट्रीटमेंट घ्या, तुमचा प्लॉट एक नंबर येईल. मग त्यानंतर आम्ही त्यांचं योगायोगाने ते टेंभुर्णीला गेले, हे सर पण लातूरला जाताना टेंभुर्णीत भेटले. त्यांनी त्यांनी किट आणले होते, ते किट घेतले आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सोडले किट. त्यानंतर आमची एक मरी झाली नाही, काय नाही काय नाही. आणि त्या दिवशीपासून आम्ही सरांची ट्रीटमेंट चालू ठेवली. ते आज काय त्यांचीच जे ते सांगतील तसंच केलंय. आणि असा प्लॉट आलाय आमचा हा सरांमुळं की एकच नंबर प्लॉट आलाय हा. पहिल्यांदा लावल्यामुळे आम्हाला ह्यातलं काहीही माहीत नव्हतं, म्हणजे कुठलं औषध सोडायचं, काय करायचं, काही माहीत नव्हती. सरांच्या मार्गदर्शनाखाली एवढा प्लॉट आलाय आणि एकदम उत्तम, एकदम चांगला सुंदर प्लॉट आलाय हा. सेटिंग वगैरे माल हा भरपूर आहे आणि काय ह्याच्यावरती काही सुद्धा नाही, म्हणजे तिरंगा वगैरे तसलं काय नाही, आळी नाही, काही सुद्धा नाही. एकदम सुंदर प्लॉट आलाय आणि हे सगळं झालंय फ्रुटवाला बागायतदार आणि गणेश सर यांच्यामुळे, कारण आम्हाला ह्यातलं काहीही माहीत नव्हतं.
आता हे कसं आहे शेतकरी मित्रांनो, टोमॅटो शेती म्हणलं की बरेचसे लोक कन्सल्टंट म्हणले की विचारतात की तुमचं औषधं तुमची आमच्या इथं मिळणार का? मी तुम्हाला जेवढी काय औषधं किंवा खतं याचं जे नियोजन सांगितलं याच्यामध्ये औषध मिळण्यासाठी कुठली अडचण किंवा तुमच्या गावातल्या दुकानात ती मिळत होती का?
आम्हाला आमच्या इथून एक वीस किलोमीटरवरती टेंभुर्णी गाव आहे. आम्हाला तिथं टेंभुर्णी जेवढे सरांनी सांगितले सगळे औषधं मिळाले तिथं आम्हाला.
इथल्या दुकानदारांकडे सगळी मिळतात. म्हणजे काय आहे की आपण कुठलीही अशी औषधं नाहीत की आपली औषधं आहेत की इथे या घ्यायला या तिथे घ्यायला, ते तुमच्या मार्केटला तुम्हाला मिळत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं नियोजन खूप महत्त्वाचं. आता मी जरी यांना नियोजन दिलं असतं तर यांचे कष्ट खूप महत्त्वाचे आहेत, कारण त्यांनी ती वेळेत औषधं फवारणी करणं, त्याची बांधणी करणं, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ते त्यांनी वेळेवरती केले म्हणून हा प्लॉट इथपर्यंत आला. टोमॅटोमध्ये सध्या जे काय प्लॉट उभा आहेत, सध्या यांनी सांगितले की आपण पहिलं बारा मेला लावलं ना, पंधरा मेला पहिल्यांदा रोपं लावली, नंतर ते रोपं जळली, नंतर त्यांनी रोपं सांधवली.
पंधरा मेला.
असा हा कालावधी त्यांचा दोन तीन वेळा झाला, म्हणजे पंचवीस मे पर्यंत हा टोमॅटोचा प्लॉट लागवड झाला. आता जर महाराष्ट्रातले प्लॉट पाहिले आपण बारा मे किंवा पंचवीस मेच्या दरम्यानची लागवड केली, याच्यावरती बॅक्टेरियल ब्लाईटचा अटॅक खूप मोठ्या प्रमाणात दिसतो, याच्यावरती आळी फ्रूट बोररचा अटॅक खूप मोठ्या प्रमाणात दिसतो. आता ह्या प्लॉटमध्ये संपूर्ण पहिलं दोन एकरचा प्लॉट आहे, वरती त्यांनी डाळिंबाच्या पिकामध्ये आंतरपीक म्हणून लावले, त्याच्यामुळे दहा फुटाची लाईन तयार झाली आणि इथं हे पाच फुटाची जी लाईन आहे याच्यामध्ये त्यांची लागवड आहे, सॉरी सहा फुटाची लाईन आहे.
हां,
अशा पद्धतीने टोमॅटोची लागवड आहे. या संपूर्ण प्लॉटमध्ये कुठेही ह्या समस्या दिसत नाहीत, कारण योग्य वेळी योग्य नियोजन खूप महत्त्वाचं आहे. याच्यासाठी तुम्हाला पुढं काय होणार आहे या गोष्टीचा अंदाज घेऊन त्याच्यानुसार नियोजन जर केलं वेळेत तर हा प्लॉट अतिशय चांगला टोमॅटो जमतो. आज तुम्हाला काय अपेक्षा आहे, किती माल याच्यामध्ये निघेल आणि किती रोपांची संख्या आणि व्हरायटी कुठली आहे?
ही व्हरायटी वीस अठ्ठेचाळीस व्हरायटी आहे. तर अं, वीस अठ्ठेचाळीस व्हरायटी सहा हजार रुपयांची संख्या आहे आपली. तर ह्यात कमीत कमी आपलं दोन हजार तरी कॅरेट निघतील अशी अपेक्षा आहे.
ओके, नक्कीच निघतील, त्याच्यापेक्षा जास्त निघतील. मी फुटेजमध्ये तुम्हाला दाखवू की काय प्रमाणे सेटिंग आहे. तुम्ही जर दाखवलं कॅमेराने ह्या ह्या भागात, हे बघ, हे दाखवा, तिकडे हे दाखवा, असं खालून बुडापासून जे सेटिंग आहे ते शेंड्यापर्यंत सगळं पूर्णपणे सेटिंग आहे.
तिकडे इकडे.
आणि सगळी साईज जर तुम्ही बघा, बुडापासून वरपर्यंत साईज सुद्धा चांगली आहे. यासाठी योग्य प्रकारचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट अतिशय गरजेचं आहे. आपण ठराविकच ग्रेड जास्त प्रमाणात सांगतो, त्याला कारणही तसं त्याच कंपन्यांचे रिझल्टही चांगले असतात. बऱ्याच प्रमाणात वॉटर सोल्युबलच्या खतामध्ये प्रचंड गोंधळ आहे आणि याच्यामुळे देखील अडचणी निर्माण होतात. परंतु चांगल्या ग्रेड, चांगली खतं, चांगली औषधं आणि योग्य वेळी वापरणं गरजेचं आहे. धन्यवाद.